मंडळी, मी आज तुम्हाला सिद्धगिरी मठात आज वेदश्री स्कूलच्या ट्रिपच्या निमित्ताने त्यांच्यात मला एक सौभाग्य लाभलं येण्याचं. तर आज हे सिद्धगिरी म्युझियम आहे, तर याच्यात तुम्हाला मी पूर्ण असं दाखवतोय. तर आता मी तुम्हाला पुढे दाखवतोयच, ते एवढं सुंदर आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासहित नक्कीच एकदा या, एवढं खूप आणि सुंदर आहे. तर दुसरं पुढे एक ग्रामजीवन आहे, ते पण पुढे मी दाखवणार आहे, तुम्हाला दाखवतो. आत्ता आपण सिद्धगिरी म्युझियममध्ये ग्रामजीवन बघणार आहोत. तर एवढं सुंदर आणि छान आहे. तर आता मी तुम्हाला पूर्ण दाखवतोयच. तर आता आपण चला आत जाऊयात.
वहाँ आपको वो टिकट मिल जाएगी. ये सारी चीजें यहाँ देखने के लिए है. ये जो जगह है तेरह सौ साल पुराना, ये देवस्थान जो है तेरह सौ साल पुराना है. यहाँ का शिव मंदिर तेरह सौ साल पुराना है, वो दर्शन लीजिए, शिव जी का दर्शन आप ले सकते हैं. यहाँ बच्चों को संभाल के लेके जाइए, बुजुर्गों को संभाल के लेके जाइए.
आता आपण सिद्धगिरी मठातील म्युझियमच्या आतमध्ये गुहेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि सिद्धगिरी मठाचे व्यवस्थापन वेळोवेळी आपल्याला त्यांच्या सूचनाचं पालन करण्याबाबत आग्रह करत आहे आणि आपण ते ऐकतोय बघा. आज वेदश्री इंग्लिश मीडियम स्कूल जव्हार यांनी सहल आयोजित केली असून त्या सहलीत पालक म्हणून सहभागी होण्याचं योग आला आणि खरंच एवढे हे पुरातन जुन्या काळात जे ज्ञान होतं किंवा जी काही संस्कृतीची माहिती आहे ती आपल्याला इथं बघण्याचा योग आला आहे. खूपच सुंदर. अजून आपण पुढे बरंचसं बघूया, तर चला पुढे जाऊ.
केलेली आहे, शौचालय आहे, कॅन्टीन देखील आहे. आतमध्ये पाण्याची व्यवस्था आहे, शौचालय आहे, कॅन्टीन देखील आहे. सावकाश घेऊन जा, त्यांना पूर्ण म्युझियम व्यवस्थित दाखवा. अजून इथे पाहिला सेव्हन्टी थिएटर आहे, भूतबंगला आहे, मायामहल आहे, गार्डन आहे, तारांगण आहे.
मोबाईलमध्ये कॅमेरा.
लहान मुलांना खेळायला तुम्ही त्यांना दाखवू शकता. त्या त्या ठिकाणी तुम्हाला तिकीट मिळून जाईल. अति सुंदर ठिकाणावर तुम्ही आलेला आहात. तेराशे वर्षापूर्वीचा हा मठ आहे. ह्याचा इतिहास तेराशे वर्षापूर्वीचा आहे. अशा सुंदर ठिकाणावर तुम्ही आलेला आहात. सिद्धगिरी संस्थान आपल्या आभारी आहे. नमस्कार, सिद्धगिरी म्युझियम आपलं स्वागत आहे. आपको विनती है संभाल के रखिए, संभाल के रखिए.
म्युझियममध्ये आपण सायन्स म्युझियममध्ये आहात नाही,
हम्म. हम्म.
हे कोरीव आहे ना,
म्हणजे जिम्मेदारीचं म्युझियम आहे.
आपण अं, गुजरातला गेलो तेव्हा पण असंच होतं ना,
तीसरी सूचना जो है कपल्स के लिए है,
हम्म.
तिथं इतकं भारी भारी होतं सगळं श्रीकृष्णाचं.
शादीशुदा हो या बिना शादीशुदा, अंतर रखे घूमे।
हा डायरेक्ट हलवायचं म्हणजे हात.
ये देवस्थान है, शिवस्थान है. यहाँ हाथ में हाथ लेके, कंधे पे हाथ रख के इस तरह से घूमना शोभा नहीं देता है. यहाँ अच्छे फैमिली के लोग आते हैं, बच्चे आते हैं, बुजुर्ग भी वहीं से बाहर निकाल दिए जाओ. ठीक है, ये बहुत बढ़िया चीज आपको देखने को मिल रही है. ये हमारे देश का सबसे बड़ा म्युझियम है. तेरह एकड़ में बांधा गया म्युझियम. यहाँ तीन विभाग हैं.
अजून काढताय ना?
तीन सौ मीटर की
हम्म.
तेरा एकर.
पहला विभाग जो है वो तीन सौ मीटर की गुफा है, उसमें आपको एक छोटी गुफा देखने को मिलेगी. दूसरा विभाग जो है, नमस्कार, सिद्धगिरी मंदिरावर स्वागत आहे. आपणास विनंती आहे, तिकीट सांभाळून ठेवा, पुन्हा एकदा तपासणी जाते. फोटोग्राफी तुम्ही करू शकता, जरूर करा. सुंदर असं म्युझियम आहे, परंतु फोटोग्राफी करताना दक्षता ही घ्यायची आहे, लांबून करायची. कोणीही कठड्याच्या आत जाऊ नका, मूर्त्यांना हात लावू नका. कोणीही कठड्याच्या आत जाऊ नका. मूर्त्यांसमोर जे कठडे आहेत त्याच्या आत जायचं नाही किंवा मूर्त्यांना हात लावायचं नाही. असं कुठेही आढळलं दंड भरावा लागतो एक हजार रुपये आणि मोबाईल कॅमेरा जप्त केला जातो. कुठल्याही कारणात त्यांचा मोबाईल असेल, कॅमेरा असेल, बॅग्स असेल, गॉगल असेल, ज्या काही वस्तू हे देवस्थान आहे, शिवस्थान आहे. इथे चांगल्या कुटुंबातली लोक येतात, वडीलधारी माणसं येतात, लहान मुलं येतात, संन्याशी येतात, सरकारी अधिकारी येतात, विशेष अधिकारी येतात. तर तुमची असं कुठलंही जोडपं असा अशा पद्धतीने गैरवर्तानात हिंडताना दिसलं तर तुम्हाला ज्या कॉलेजला असाल तिथून तुम्हाला बाहेर काढलं जाईल, पण दंड घेतला जाईल हजार रुपये. तुम्ही तुमच्या घरात नाही आहात, तुम्ही एका देवस्थानावर आहात याचं भान ठेवायचं आहे.
हम्म.
कुणीही गंगा आरती आतमध्ये करायची नाही, शिस्तबद्ध केलेलं आहे.
हम्म.
हे सर्व गोष्टी केलेलं आहे.
काढले बाबा.
नाही ते लागत.
<laughs> मंडळी, ऋषीमुनींच्या काळातले बघा किती अगाध ज्ञान होतं बघा. प्रत्येक गोष्टीचं सारासार हुबेहूब या म्युझियममध्ये साकारण्यात आलेलं आहे. आणि एक आपल्याला ताजं बोलतं जिवंत उदाहरण बघा, महर्षी चरक बघा, पूर्वीच्या काळीसुद्धा जे आता महर्षी जे पोटाला लहान बाळाचे लावून हे तपासतात, तसं आता बघा स्टेथोस्कोप असतो, तर त्या पूर्वीच्या काळी ते ज्ञान होतं आणि त्याच्यानुसार आयुर्वेदाची तपासणी केली जायची त्यावेळेस आणि त्याच्यावर निदान केलं जायचं आणि सुद्धा आयुर्वेदाचे उपचारसुद्धा केले जाते. एवढं सुंदर आणि सुरेख इथे या म्युझियममध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही व्यवस्थित पूर्ण आनंद घ्या, बघा, कारण मी मध्ये जास्त बोलत नाही, कारण बघा पूर्वी आता पूर्वीसुद्धा ऋषीमुनी जे आता ऑपरेशन होतात त्या पद्धतीचे ऑपरेशनसुद्धा करताना दाखवलेलं आहे बघा. जे पूर्वी सर्जरीसुद्धा होत होती ऋषीमुनींच्या काळातसुद्धा हे ज्ञान होतं आणि ते बघा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला या म्युझियममधून. तुम्हाला पुढे अजून दाखवते बरंचसं, तर तुम्ही बघा. मी काय आता जास्त बोलत नाही, कारण तुम्हाला डायरेक्ट म्युझियममधलं पूर्ण हेच दाखवतोय.
नमस्कार, सिद्धगिरी म्युझियममध्ये आपलं स्वागत आहे. आपणास विनंती आहे,
अरे बट
पूर्वीच्या काळी बघा एखाद्या वनस्पतीचा अर्क काढणे किंवा त्याचं आयुर्वेदिक औषध बनवण्यासाठी असं बाष्पीभवन पद्धतीने हातभट्टी असायची आणि त्याद्वारे ते औषध काढून अर्क बनवला जायचा.
हा सगळं आपलंच आहे ते. हा? आपण दारू पाडेल मोहाच्या हं?
तर अशी ही औषध बनवण्याची पद्धत होती.
का? हो, भास्कराचार्य.
मंडळी, आता या गुफेमधलं आपण ऋषीमुनींचं पूर्ण म्युझियम पाहून झालेलं आहे आणि आता आपण बाहेर पडत आहोत. आता आपण हे पूर्ण बघा गुफा कशी बाहेरून पण दिसते आणि आता आपण जात आहोत ग्राम जीवनाकडे. तर बारा बलुतेदारी पद्धत होती, व्यवसायानुसार जे कामधंदे करायचे त्यानुसार प्रत्येकाचं घर किंवा त्यांची राहण्याची पद्धत आणि पुढचं त्यांचं जीवनमान पद्धती आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता ग्रामजीवन पुढे चला बघायला जाऊया.
आलाय.
चल चल, बघायचं का?
आमचा गाडा बरं घ्या.
उभा.
चला तर मग आता पुढे जाऊया. बघा हे भांड्याचं दुकान आहे.
हम्म.
बघा मूर्तीत किती प्राण ओतल्यासारखं दिसते. उभे माणसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे भांडे बघा एकदम व्यवस्थित. इकडे बाजूला बघा हे आपले जुने पत्र्याच्या पेटी बघा, शाळेत जाण्यासाठी पूर्वी पोरं वापरायचे तसे ह्या पत्र्याच्या पेट्यांचं दुकान आहे.
पूर्ण बाजार दाखवलाय. हा हा, छान ना.
बघा एकदम हुबेहूब दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
आता बंद झाले, आता सुटकेस ते गेलं आता.
आणि बघा एक आजीबाई खरेदी करण्यासाठी आले. इकडे बघा पूर्वी आपली लोक प्रत्येकाच्या घरात फोटो फ्रेम असे फोटो फ्रेम बनवले, तिथं फोटो फ्रेमचं दुकान आहे.
कुठं
तिच्या बाजूलाच
असं ए- असं पकड ना, येतोय चांगला का?
बघा दुसरं दुकान हे आहे.
येतोय पूर्ण.
हम्म.
मंडळी, आज आपण सिद्धगिरी मठात अ, ग्रामजीवन हे तुम्हाला दाखवतोय. तर तुम्हाला मी पूर्ण आता व्हिडिओ दाखवते बघा. आणि इथं हे लहान मुलांचे खेळणे, घोडागाडी आणि हे पूर्ण असं पुढे बघा मिठाईचं दुकान आहे असंच. आणि पुढे दाखवतो. येतोय व्हिडिओ?
हम्म.
येतोय का चांगला? का तिकडूनच जा, इकडे कसं काय?
येतोय चांगला.
अं, हे बघा मिठाईचं दुकान. माझं येतो का? हे बघा मिठाईचं दुकान आहे बघा. अं, पेढे, लाडू, कुरमुरे एवढं छान प्रकारे रेखाटलेलं आणि दाखवलंय. तर ग्रामजीवनाचा अभ्यास तुम्ही करू शकता.
पूर्वीच्या काळी पाटीलवाडा बघा जसं असेल तसं दाखवण्याचा प्रयत्न केला. बघा पाटील समोर बसलेत, त्यांचे घरातलं हे पूर्ण दाखवलंय, गोठा दाखवलाय, त्यांचे कामगार दाखवलेत. असं सुंदर पूर्ण त्यांनी हुबेहूब बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा देवघर त्यांनी दाखवले बघ कसं व्यवस्थित पद्धतशीर. आणि इकडे तुम्हाला आता बाजूलाच त्यांचं स्वयंपाकघर बघा, इथे लोणी म्हणजे ताकाचं लोणी काढतात, ते उसळण्याचं कसं करतात ते दाखवलं आहे. असं पूर्ण ग्रामजीवनावर आधारित हे स्वयंपाकघर, असं पाटीलवाडा त्यांनी पूर्ण पुरेपूर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
ये दर्शन लीजिए, शिवजी का दर्शन लीजिए। यहाँ बच्चों को संभाल के लेके जाइए, बुजुर्गों को संभाल के लेके जाइए. अंदर पानी की व्यवस्था है, शौचालय है. बच्चों को संभाल के लेके जाइए, बुजुर्गों को संभाल के लेके जाइए.
थांब बाबा, फोटो काढायचा, थांबा ना. कृष्णा इकडे.
मंडळी किती सुरेख ग्रामजीवन रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे, सुंदर आहे ना. बघा त्या मूर्तीत किती जीव ओतण्याचा प्रयत्न केला आहे, किती छान वाटते. बघा हे सांस्कृतिक कार्यक्रम कसे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी. आता हे पुढे बघा, ही पालखी दिंडी आले आणि किती सुंदर बघा असं काही जिवंत उभे दिसते. आणि लहान वा बालक अगरबत्ती घेऊन पालखीची पूजा करण्यासाठी गेलेला आहे. आणि हे सर्व पुढे कसं सुंदर दाखवले बघा.
नक्कीच तुम्ही आनंद घ्या. बघा इकडे बाजूला जे गारोड्याचा खेळ दिसतोय, इकडे पारावर मंडळी बसलेली आहे. असं सुंदर पद्धतीने ग्रामजीवन रेखाटलं. इकडे बघा सुतार दाखवलंय, सुताराचं घर आहे. असं पूर्ण प्रत्येक बारा बलुतेदारी पद्धत इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इकडे लोहार आहे. असं पूर्ण तुम्ही बघू शकता. आता पूर्णच दाखवलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला योग आला तर तुम्ही कोल्हापूरला जाऊन कोल्हापूरच्या काडसिद्धेश्वर महाराजांचा मठ आहे तिथे कणेरीला, तर त्या मठात जा, नक्कीच तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. खूप सुंदर आहे. तर बघा पुढे अजून तुम्हाला दाखवतोयच. पूर्वीच्या काळी बाजारच्या दिवशी बघा असं चित्रांचा खेळ दाखवला जायचा आणि असं यात्रेत ते बघायला मिळायचं. असं हे सुंदर हे आहे. बघा इकडे बाजूला भाजी विकणारे महिला दाखवल्यात आणि खरेदी करणारे दाखवलेत. बघा हुबेहूब किती पद्धतशीर दाखवले, सुंदर असं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. असं वाटतं की काही जणू काही जिवंतच आहेत. बघा ती छान पद्धतीने त्यांनी आपल्याला दाखवलेलं आहे. तर तुम्ही याचा पूर्ण आनंद घ्या, बघा. तसेच या मठ सिद्धगिरी मठात भिंतीवर बरेचसे सुंदर सुंदर शिल्प कोरलेले आहेत. बघा हत्ती, उंट, घोडे असं एकदम सुंदर पद्धतीने भिंतीवर शिल्प कोरलेले आहेत. बघा इकडं विष्णूच्या निद्रा अवस्थेत नागावर झोपलेल्या याच्यात स्थितीत विष्णूचं शिल्प कोरलेलं आहे. सुंदर पद्धतीने हे रेखाटण्याचं काम केलेलं आहे.
तुम्ही इकडे पहा रे.
खूपच मनमोहक आहे, मनाला असं मोहून टाकणार आहे, असं एकदम अप्रतिम आहे. तर बरेचसे बघा पर्यटक आलेले आहेत, तेही इथे त्या शिल्पांचा किंवा या सिद्धगिरी मठातल्या विविध गोष्टी पाहण्याचा आनंद घेत आहे. तुम्ही पण घ्या. बघा कसं पूर्ण प्राणी वगैरे दगडातच कोरलेलं आहे. खूपच सांकेतिक को भाषा आहे ती एक. बघा मगर बिगर इकडे वरती आईने बालकाला घेतलेलं दिसते. इकडे नाग आहेत, तिकडे प्राणी आहे. असं सुंदर असं दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आपण आलेलो आहे सिद्धगिरी मठातील शिवमंदिरात. हे शिवमंदिर तेराशे वर्ष पूर्वीचं जुनं आहे, एवढं पुरातन आहे आणि असं जागृत देवस्थान मानलं जाते. तर आता आपण ते देवाच्या दर्शनासाठी पुढे आलेलो आहे. तर हे बघा, आतमध्ये आता लाईनमध्ये आहोत, सगळे दर्शन घेतात रांगेत. बघा, तुम्हाला हे तेराशे वर्षापूर्वीचं हे शिवमंदिर आहे. बघा किती. आता इथे दर्शन घेऊन आपण पुढच्या छोट्या मंदिरात गेले. हे सुद्धा शिवमंदिरच आहे. हे छोटं आहे, परंतु बघा अत्यंत पद्धतशीर हे किती मंदिर बघा किती जुन्या याच्यातलं आहे, त्याच्या शैलीवरूनच दिसते. बघा पूर्ण दगडांमध्ये बांधकाम आहे आणि अजूनही जशाच्या तसे आहे. बघा एवढं पद्धतशीर पूर्वीचं मंदिर. तर आता तुम्हाला हे दुसरं छोटं मंदिर आहे बाजूलाच, तेही दाखवतो. तेही तेराशे वर्षाच्या पूर्वीचंच आहे जुनं. बघा मस्त दगडी बांधकाम आहे. बघा कसे कोरीव खांब आहे दगडाचे, खूपच सुंदर. आणि सर्व दर्शन घेऊन एक एक बाहेर येतात. आता आपण दर्शनाला नंबर लावू. वेदश्री इंग्लिश मीडियम स्कूल जव्हारचे प्रिन्सिपल सर्व मॅडम यांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार, कारण तुमच्यामुळं आम्हाला हे तेराशे वर्षापूर्वीचं पुरातन शिवमंदिराचं दर्शन घेण्याचा योग आला. खूपच आम्ही धन्य झालो. खरंच आम्ही खूप खूप भरभरून आलं, कारण असं दर्शन होणं म्हणजे दुर्मिळच असते आणि आम्हाला ते तुमच्यामुळं हा योगसुद्धा आला. बघा किती पुरातन शिवलिंग आहे, किती छान दिसते बघा. आता आपण पुढे जाऊया सिद्धगिरी मठाचे परमपूज्य महाराज काडसिद्धेश्वर महाराज यांच्या मंदिरात. आता काडसिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेऊया. बघा हे मठाचे सिद्धगिरी मठाचे आद्य गुरु श्री काडसिद्धेश्वर महाराज आहेत आणि यांचं मी आता दर्शन घेतोय. आता दर्शन घेऊन पुढे आता बाहेर निघूया. सर्वांचं दर्शन झालेलं आहे.
आता आपण सिद्धगिरी मठातून बाहेर पडलेलो आहे. तुम्हाला जर मी सिद्धगिरी मठाची पूर्ण माहिती दाखवली, बघा ग्रामजीवन सगळं, प्राण्यांचं वगैरे सगळं. आणि बघा इथं छान घरं बघा, प्रत्येक पद्धतीची घरं आहेत, पाण्याची टाकी वगैरे पूर्ण ग्रामजीवन दाखवलेलं आहे. तर तसं आपण तुम्हाला पूर्ण दाखवलं. जर ही ही माहिती दिली तर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.